चला मग मित्रांनो, नेहमीप्रमाणे आज पण 4 वाजलेत, 4:15, आणि आपण एका मंदिरात चाललो आहे देवीच्या, भराडी देवी, ज्याची खूप मान्यता आहे इकडे. तर त्याच्याच दर्शन घ्यायला आपण चाललो आहे. तर चला तिथून मग आपण पुढे मालवणात जाऊ, काही सामान घ्यायची आहेत घरची, तर शॉपिंग आहे ती पण करू. चला मग, गणपती बाप्पा मोरया, जय शंभूनाथ, हर हर महादेव. जास्ती लांब नाही आहे, थांबा जरा मॅप लावायला विसरलो आहे, मॅप लावून घेतो. काल बोलल्याप्रमाणे मी माझा हे जे आहे ते खराब झालेलं आहे. फेविस्टिकने बघू लागलं तर ठीक आहे, नाही तर काय उपयोग नाही त्याचा. क्रिकेट खेळायचं होतं आपल्याला, पण येऊ क्रिकेट खेळायला थोड्या वेळाने. आणि आपल्या बाईकमधून आहे ना थोडासा पुढून खटखट खटखट आवाज येतोय. आता तो कसला येतोय, कुठला स्क्रू लूज झालाय काही एक समजत नाही. स्क्रूच लूज झाला असं मला वाटतंय, काहीतरी लूज झालाय. आज शुक्रवार आहे, अंगारकी, आज संकष्टी, आता अंगारकी माहिती नाही पण महिन्याची संकष्टी आहे वाटतं. हे इकडे गावचं दैवत आहे मार्गेश्वर देवस्थान. गावच्या अगोदर जे देवस्थान असतं ना त्या पद्धतीत आहे ते. आणि हा जो रोड गेला तो मालवणातच जातो सरळ सरळ, तर आपल्याला सरळ मालवणातच जायचं आहे. मालवणाच्या अगोदर आपल्याला एक लेफ्ट मारून आतमध्ये जायचं आहे. Angnewadi तर तुम्हाला माहितीच असेल, खूप जणांना माहिती असेल, आंगणेवाडीची जत्रा भरते मालवणात, खूप मोठा उत्सव असतो. तर त्याच ठिकाणी आपल्याला जायचं आहे आता भराडी देवीच्या दर्शनासाठी. थांब पोरी. मला ना असे लोक अजिबात आवडत नाही. आजच्या ते वयस्कर होते पण तरी सुद्धा, आणि माझी तर सिंगल सीट बाईक आहे त्याच्यामुळे मला तर कोणाला लिफ्ट द्यायची गरजच नाही. हे जे असे थांबवतात ना, असे असे जसं रिक्षा, बस, पब्लिक ट्रान्सपोर्ट थांबवतात ना, त्या पद्धतीने थांबवतात, कोणी असू दे, मग मी अजिबात थांबत नाही, मला नाही आवडत. लिफ्ट मागायची तर प्रॉपर लिफ्ट मागा ना तुम्ही. तुम्ही रिक्वेस्ट करताय कोणाला तर तो रिक्वेस्ट दिसला पाहिजे ना तुमच्या पोस्चरमधून, तो तर दिसतच नाही. असं ॲटिट्यूडमध्ये थांबवतोय, मी कसला थांबतोय, आपण नाही थांबत.
आणि मी तर कधी लिफ्ट मागत पण नाही अशी, आणि मुंबईमध्ये लिफ्ट मागायची गरजच नाही. इकडे तर चला ठीक आहे, जे लालपरी आहेत त्या टायमावर असतात, ती सुटली तर मग अर्धा तास, 1 तास, 1.5 तास असं उशिरा उशिरा आहे फ्रिक्वेन्सी आहे इकडे. आणि जे रिक्षा आहेत ते पण जास्ती चार्ज करतात, तर त्याच्यामुळे लिफ्ट मागणं इकडे पॉसिबल आहे. पण मी माझ्याकडे लिफ्ट मागणं मतलबच नाही, मी कोणालाच बसू शकत नाही. आपला नंदी सिर्फ मलाच घेऊन जातो. आणि आज सकाळी पाऊस तर पडला नाही, पण जे विजांचा आवाज, जो कडकडाट होता, बाप रे बाप, असे फटाके फुटत होते, असे फटाके फुटत होते की पूर्ण झोप उडाली होती. सकाळी 3, 3:30, 4च्या दरम्यानची गोष्ट आहे. आणि मला वाटलं की मस्त पाऊस पडतोय. अच्छा, आपल्याला पुढे नाही जायचं, पुढे अरे बाप, पुढे Angnewadi ची यात्रा पुढे पडलो असतो आता, पण आपल्याला जायचं आहे इथे. समोरून आलो तर लेफ्ट, इथून आलो की राईट. गल्ली आहे थोडीशी. चला, हा नवीन आता हा रस्ता माझ्यासाठी आता नवीन आहे. एवढा इकडे आलो इतक्या वेळेला, पण इकडे मी आलो नाही कधी ह्या मंदिरात. हो डॉगिश, असा एकदम नॅरो रोड आहे, छोटासा मस्त वाला. तर तुम्ही पण माझ्याबरोबर एन्जॉय करा हा रोड. आणि मला एक कमेंटमध्ये तुमचं सजेशन पाहिजे, एक रिक्वेस्ट आहे तुम्हा सगळ्यांना की मी जो ब्लॉग बनवतोय आता मराठीत बनवतोय, ही सिरीज तर पुन्हा आपली कोकणातली मराठीतच होणार आहे, पण त्या अगोदर मी एकच व्हिडिओ, जो माझा पहिला व्हिडिओ होता तो मराठीत बनवला होता. त्याचं पण मी कारण सांगितलं आहे, तुम्ही जाऊन व्हिडिओ चेक करू शकता की तो मी व्हिडिओ का मराठीमध्ये बनवला होता, माझा पहिला व्हिडिओ होता म्हणून. आणि बाकीचे व्हिडिओ जे आहेत ते मी हिंदीमध्ये बनवले. तर मला सांगा की मी मराठीतच बनवू की हिंदीमध्ये बनवू, त्यासाठी तुम्हाला माझे पहिलेचे व्हिडिओज पण बघावे लागतील, मराठी आणि हिंदी दोन्ही. त्याच्यानुसार तुम्हाला अंदाज येईल की मी कुठल्या प्रकारे तुम्हाला कंटेंट दिलं पाहिजे, हिंदीमध्ये की मराठीमध्ये. प्लीज he request आहे, एवढं तर तुम्ही मला सांगूच शकता कमेंट करून.
गाव आलंय. हे बघा किती आतमध्ये, म्हणजे काही गावं अशी पण आहेत की मेन रस्त्यापासून आतमध्ये आहेत. आणि आता आपण सपोज आलो मुंबईवरून किंवा कुठून, तर आपल्याला बाहेर सोडणार आणि बाहेरून आतमध्ये येण्यासाठी मग काय जे इथले रहिवासी आहेत गावकरी त्यांना काहीतरी ऑप्शन विचारावं लागणार, नाही तर चालत यावं लागेल इथपर्यंत. चुकीचं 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 टर्न मारा, टर्न मारा. ह्या छोट्या रस्त्यात टर्न मारायचं म्हणजे लय खतरनाक वाला काम आहे. मॅपकडे लक्ष नाही दिलं ना प्रॉपर, मग हे असं मागे पुढे करावं लागतं. आग लावली आहे, सगळं जाळाजाळी चालू आहे, धुवा धुवा. बघा दोन्ही साईडला पठार आहेत आणि जे सुकं गवत होतं ते कुठल्या कुठेतरी जाळलं या लोकांनी कुठे कुठे, कारण की परत हे लोक नवीन शेती करतील. शेतीचं तर मला अंदाजा वाटत नाही की ही शेतीची जागा आहे, पण पूर्ण गवत ह्या लोकांनी सुकं जे आहे ते दोन्ही साईडला जाळून टाकलेलं आहे. आता काहीतरी रस्ता जरा चांगला भेटलेला आहे. आणि आज तुम्हाला माझी बडबड कळत असेल, थोडं इम्प्रुव्हमेंट चालू आहे माझं. सॉरी, काय बोलायचं कसं बोलायचं. बघा दोन दोन घर आहेत फक्त इकडे, दोनच घर. कशी राहत असेल पूर्ण गाव आहे पण आहे, आणि तिथे फक्त दोन घर आहेत. आणि आज जास्ती पळवत पण नाही मी बाईक, जशी इच्छा नाही होत आहे माझी, आराम आरामात जायचं आहे. कारण की जे वातावरण आहे आजूबाजूचं ते पण थोडंसं असं लेझी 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 झालेलं आहे. ढगाळ वातावरणामुळे थोडंसं लेझी वाटतंय. माझ्या मते कुठेतरी पाऊस पडत असणारच, त्याच्यामुळे इकडचं पण थोडंसं वातावरण ढगाळ झालेलं आहे. ढगाळ नाही सांगू वाटत आहे, पण ऊन नाही. कदाचित त्या ढगा कुठल्या एक मोठ्या ढगांनी त्या सूर्यदेवताला आपल्या कुशीत घेतलेलं आहे. शांत राहा जरा, तू एवढा तापू नकोस. आपण मुंबईपासून इथपर्यंत आणि इकडचा परिसर फिरून टोटल 719 किलोमीटर झालेले आहे. म्हणजे आपण मुंबईला जाईपर्यंत 1000 किलोमीटर आपण आरामात कव्हर करणार आहोत. कारण की इथून मुंबई परत 450, 460, 70 किलोमीटर काहीतरी आहे, म्हणजे ऑलमोस्ट 500 किलोमीटर ते पकडूनच चला, आणि 700 म्हणजे 1000-1100 किलोमीटर तर आपले होणारच आहेत. तर आपण मंदिराजवळ पोचलो आहे मित्रांनो. भराडी देवीचं मंदिर बोलतात त्याला. Angnewadi ची जत्रा पण इकडेच असते की नाही माहिती नाही, पण मंदिर खूप छान आहे. मंदिर खरंच खूप सुंदर आहे. पूर्ण सफेद कलरने त्याला रंगवलंय, सुंदर. तर चला आपण मंदिरात भेटू. हे असं काय मंदिर आहे. तर मित्रांनो, दर्शन तर आपलं खूप छान झालं. जसं तिथे लिहिलं होतं की शूटिंग फोटो काढण्यास सक्त मनाई आहे, त्याच्यामुळे मी आतमधली शूटिंग करू शकलो नाही. बाहेरूनच तुम्हाला जे पण काही आहे ते दाखवलं आहे, दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. आणि आता आपण निघालो आहे मालवणामध्ये. तर चला मग मालवणात जाऊया आणि थोडंसं शॉपिंग करायची आहे मला. घरातलं काही सामान घ्यायचं आहे. माझ्या जे दोन भाचे आहेत घरी बसलेल्या, त्यांनी मला ऑर्डर दिली आहे. एक लिस्ट ती लोक आता व्हॉट्सअप करतील, खूप काही आणायचं आहे त्यांना, तर तेच आणायला मी मालवणात जात आहे. मग आता आपण मालवणात भेटू जरा. Okay, bye.
तुमच्या लेफ्ट साईडला कशी नदी वाहतीये. हे काय आहे, कालवा टाईप आहे, नदी नाही बोलू शकत, पण हे कालवा वाहतो ना. हो. कोकणात येऊन हे नाही बघितलं तर काय बघितलं. आणि हे खूप रेअर आहे, भरपूर कमी लोकांना माहिती असेल हे. ह्याला कालवा बोलतात ना, ह्याला काय बोलतात? कालवा. आप इसको क्या बोलते? हाँ हाँ, त्यांना पण नाही माहिती आहे नक्की काय आहे ते. ॲक्च्युली ते मराठी नाही आहेत, पण जे पण काय आहे ते खूप छान आहे. बघा आपल्या राईट साईडला पण मस्त असं सीन आहे. दोन्ही साईडला ती नदी. छावा संभाजी महाराज, आपले छत्रपती संभाजी महाराज. 10 मिनिटं उरलेत मालवणात जायला आपल्याला. मालवणात आलोय मार्केटमध्ये. हे बघू शकता तुम्ही, मार्केट आहे अशी, असं काही. आणि तिथे बाहेर पण होता. <laughs> असं छोटे छोटे रस्ते आहेत हे मालवण मार्केटमधले. आणि इकडे तुम्हाला सगळं प्रकारचे सामान भेटतील. गावातले ऑलमोस्ट इकडेच येतात सगळे सामान घ्यायला. बघा, इथे तर तुम्हाला स्पष्ट दिसेल सगळं. इथे सगळं ओपन आहे. बघा, कोकणाचा मेवा आहे. इकडचा वडापाव फेमस आहे. हा, खूप गर्दी असते. जरा थांबतो मी, मला ना इथे विचारावं लागेल जे पण काय घ्यायचं आहे. भेटतो तुम्हाला थोड्या वेळात.